नमस्कार मित्रांनो, धर्मवीर संभाजी महाराजांचं एक सर्वोच्च स्मारक मोशीमध्ये उभं राहिलं. आमदार महेश लांडगे यांच्या प्रयत्नातून हे स्मारक आता पूर्णत्वास येत आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा सुद्धा सर्वांनी मोठ्या संख्येने अनुभवला. पण अशा वेळी मला आठवण झाली ती काही वर्षांपूर्वी आपल्यासमोर उभं केलं गेलेल्या अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाच्या संकल्पनेची. दोन हजार सोळा साली या शिवस्मारकाचा narendra modi यांच्या हस्ते जलपूजन झालंय, पण दोन हजार पंचवीस म्हणजे नऊ वर्षांनंतर सुद्धा अजून त्या शिवस्मारकाची वीटही रचली गेलेली नाहीये. मग नेमकं हे शिवस्मारक का अडकलंय असा प्रश्न माझ्या मनामध्ये पुन्हा एकदा उफाळून आला. आणि त्याच निमित्तानं आज या व्हिडिओमध्ये हे शिवस्मारक नेमकं कोणामुळे थांबलंय, सरकारनं आपल्या भावनांचा फक्त खेळ मांडलाय का, हे शिवस्मारक खरंच उभारू शकतं का, नेमकं कोण माणसं आहे जी या शिवस्मारकाला आडवी येतात आणि नेमक्या कुठल्या गोष्टींमुळे हे शिवस्मारक रखडलंय, कोणी भ्रष्टाचार केलाय, किती रुपयांचा केलाय, या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला असेल विषय तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगवेगळ्या विषयांवरती आपण बेधडक या चॅनलवर बोलत असतो. व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाचा इतिहास जर आपण पाहिला तर तो काही दोन हजार सोळा पासून सुरू झालेला नाहीये. मुळात अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाची संकल्पना ही एकोणीसशे शहाण्णव सालच्या बीजेपी शिवसेना सरकारची. त्या साली जेव्हा शिवस्मारकाची घोषणा झाली तेव्हा सर्वांनी सर्व स्तरातून या स्मारकाचं प्रचंड स्वागत केलं. पुढे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सत्तर पूर्णांक सत्याहत्तर कोटीमध्ये गोरेगाव फिल्म सिटी येथे हे स्मारक उभारायचं असं ठरलं. पण कालांतराने जेव्हा सत्तांतर झालं आणि दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सत्ता आली तेव्हा फिल्म सिटीमधून हे स्मारक अरबी समुद्रामध्ये नेण्याचा प्रस्ताव सरकारनं मांडला. मुळात हा विषय चॅलेंजिंग होता, कारण अरबी समुद्रामध्ये एक शिवस्मारक बांधणं ही नक्कीच एक नवीन पण महत्वाची संकल्पना होती. पुढे दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा पर्यंत पर्यावरणीय समस्या, मच्छीमारांचा विरोध किंवा तत्कालीन वेगवेगळ्या अडचणी यामुळे हे शिवस्मारक रखडलं ते रखडलंच. म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली झालेली घोषणा ते दोन हजार तेरा सालापर्यंत हे शिवस्मारक काही पूर्ण झालंच नाही. आणि अखेर दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांचं युतीचं सरकार आलं आणि अशा वेळी केंद्राच्या वेगवेगळ्या परवानग्या या सरकारनं काढल्या आणि अखेर दोन हजार सोळा साली पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते जलपूजन सोहळा आटोपून आता लवकरच हे शिवस्मारक सत्तेत उतरणार असं प्रत्येकाला वाटायला लागलं. पुढे दोन हजार सतरा मध्ये वर्क ऑर्डर निघाली, एल अँड टी कंपनीला हे कंत्राट देण्यात आलं. हे कंत्राट होतं तब्बल दोन हजार आठशे नव्वद कोटी रुपयांचं. पण वर्क ऑर्डर निघाल्यानंतर कोरोनाचा काळ आला आणि या पिरियडमध्ये सगळीच कामं ठप्प झाल्यामुळे शिवस्मारकाचं काम सुद्धा थांबवलं गेलं असं तत्कालीन सरकार सांगतं. पण आता कोरोना निघून गेलाय आणि कोरोना निघून गेल्यानंतर जवळपास सगळी कामं पुन्हा एकदा सुरळीत चालायला लागली आहेत. परंतु शिवस्मारकाची वीट तेव्हाही लावली नव्हती आणि शिवस्मारकाची वीट अजूनही लावलेली नाहीये. आतापर्यंत या शिवस्मारकासाठी मंजूर झालेला निधी हा तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा आहे, कदाचित तो वाढलाही असू शकतो.
पण या तीन हजार सहाशे कोटी रुपयांमध्ये आजपर्यंत एकही वीट शिवस्मारकाची लावली गेलेली नाहीये. मग या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक पक्षाचं सरकार आलं, पण कुठलाही पक्ष हे शिवस्मारक सध्या उतरू शकला नाही. मग शेवटी प्रश्न हाच उरतो की या सगळ्या पक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं राजकारण केलं का? तुमच्या आमच्या भावनांना हात घालून आपली मतं मिळवण्यासाठी शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं गाजर आपल्याला दाखवलंय का? असे अनेक गाजर हे सरकार वेळोवेळी आपल्याला दाखवत असतं आणि तसंच गाजर एकोणीसशे शहाण्णव पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला वेळोवेळी दाखवले गेलंय का? असा एकच प्रश्न आपल्या सर्वांच्या सामान्य माणसांच्या मनात होतो. हे शिवस्मारक जेव्हा बांधलं जाणार होतं किंवा वर्क ऑर्डर जेव्हा निघाली होती तेव्हा बॉम्बे हायकोर्टामध्ये सुद्धा काही लोकांनी पी I L म्हणजे याचिका दाखल केली होती. ती याचिका होती की अरबी समुद्रामध्ये जर हे शिवस्मारक उभं राहिलं तर पर्यावरणाला धोका उभा राहू शकतो, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ शकतो, मच्छीमारांना त्रास होऊ शकतो. आणि एका अर्थी या गोष्टी बरोबर सुद्धा होत्या, कारण छत्रपतींचा इतका मोठा अश्वारूढ पुतळा हा जर अरबी समुद्राच्या मध्ये उभा केला जाणार असेल तर निश्चित पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात विचार व्हायला हवाच. परंतु झाला काय? झालं काहीच नाही. आणि तुमच्या आमच्या हातामध्ये आली फक्त निराशा आणि खोटी आश्वासनं. आजही जेव्हा पत्रकार, मीडिया लोक या सगळ्या राजकारण्यांना विचारतात की अरबी समुद्रातल्या स्मारकाचं काय होणार, तेव्हा लवकरच हे स्मारक सत्यात उतरणार असं एक गाजर फक्त आपल्या हातामध्ये दिलं जातं. मित्रांनो, होतं काय की काळाच्या ओघामध्ये आपण गोष्टी विसरायला लागतो. या लोकांची इतकी मोठी आश्वासनं आपण सहज विसरून जातो आणि ही लोक आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करून मोकळी होतात. माझा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, जेव्हा विषय छत्रपती शिवाजी महाराजांचा असतो तेव्हा मला कुठलाही पक्ष प्यारा किंवा कुठलाही पक्ष लांबचा नसतो. मला फक्त जवळचे वाटतात छत्रपती शिवाजी महाराज आणि भ्रष्टाचार किंवा चुकीच्या गोष्टी कुठल्याही पक्षाने केल्या असल्या तरी निर्भीडपणे बोलणं माझं काम आहे. म्हणूनच मी कालही सांगत होतो आणि आजही सांगत आलो, तीन हजार सहाशे कोटी रुपयांनी इतका खर्च करून अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करण्याची खरंच गरज नाहीये. वाईट वाटू शकतं तुम्हाला, पण मला मनापासून असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा समुद्रामध्ये उभा करण्याची खरंच तितकी गरज नाहीये, कारण छत्तीसशे कोटी रुपयांमध्ये महाराष्ट्रातले कित्येक गडकिल्ले पुनर्जीवित केले जाऊ शकतात असं मला वाटतं. मित्रांनो, मी जेव्हा स्वच्छतेच्या कामासाठी, संवर्धनाच्या कामासाठी गडकिल्ल्यावरती जातो तेव्हा माहुली, चंदनवंदन, लोहगड, विसापूर, राजगड सारख्या चांगल्या चांगल्या किल्ल्यांची सुद्धा जी अवस्था आपल्याला पाहायला मिळते ती अवस्था बघितल्यावरती कळतं की अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं नाही राहिलं तरी चालेल, पण त्याच पैशातून जर हे गडकिल्ले पुनर्जीवित व्हायला लागले तर युनेस्कोने आता फक्त बारा किल्ले यादीमध्ये समाविष्ट केलेत, पण आपले सगळेच किल्ले आपण जर पुनर्जीवित करू शकलो तर उर्वरित साडेतीनशे किल्ले सुद्धा युनेस्कोला त्यांच्या यादीमध्ये सामील करून घ्यावे लागतील. असो, या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला सरकारच्या काही जुन्या आश्वासनांची आठवण करून देणे इतकाच होता. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुमची मतं काय, चर्चा सुरू करा, लोकांपर्यंत विषय पोहोचवा की सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं तेव्हा निवडणुका जवळ होत्या, पण आता सरकार हे आश्वासन विसरलंय का? कधी होणार आहे शिवरायांचं स्मारक उभा? जर होणार आहे तर त्यासाठी कुठले प्रयत्न केले जात आहेत आणि जर कुठलेच प्रयत्न केले जात नसतील तर छत्तीसशे कोटी रुपये गेले कुठं? या सगळ्यांची उत्तरं आम्हाला मिळाली पाहिजेत. हे प्रश्न आता आपण सरकारला विचारले पाहिजेत. यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
हा विषय वरती आला पाहिजे, कारण मित्रांनो आश्वासनं विसरून चालणार नाहीत. विषय छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासह. जय हिंद.